CII पश्चिम विभागाचे उपाध्यक्ष व ब्ल्यू स्टार लिमिटेडचे अध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक वीर एस. अडवाणी यांनी 2026च्या पश्चिम भारताच्या औद्योगिक दृष्टिकोनावर आयोजित विशेष media संवादात कोल्हापूर औद्योगिक वाढीचं नवं नेतृत्व करेल असा विश्वास व्यक्त केला. टियर 2 शहरे उत्पादन, नवोपक्रम आणि निर्यात क्षेत्रातील पुढील वाढीचे केंद्र ठरणार असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. कोल्हापूरला कास्टिंग, फाउंड्री, ऑटो पार्ट्स, साखर आणि अभियांत्रिकी क्षेत्राची भक्कम परंपरा लाभली आहे. कुशल मनुष्यबळ व सक्षम MSME साखळीमुळे स्थानिक पातळीवर सप्लाय चेन उभारणी सुलभ होते. इलेक्ट्रॉनिक्स उत्पादन, स्वच्छ शीतकरण तंत्रज्ञान आणि इलेक्ट्रिक वाहन परिसंस्था ही उदयोन्मुख क्षेत्रे भविष्यातील वाढीची प्रमुख संधी असल्याचं अडवाणी यांनी स्पष्ट केलं. प्रसारमाध्यम प्रतिनिधी सुनंदा नाईक यांनी कोल्हापूरच्या कृषी व पारंपरिक व्यवसायाशी सांगड घालत CII स्थानिक संसाधनाच्या आधारे कसे काम करणार असा प्रश्न उपस्थित केला. यावर अडवाणी यांनी सांगितलं की कोल्हापूरची कृषी सहकार परंपरा आणि उद्योग संस्कृती यांचा समन्वय साधून कौशल्य विकास, डिजिटल सक्षमीकरण आणि शाश्वत उद्योग उपक्रम राबवले जातील. स्थानिक उद्योगांना राष्ट्रीय व जागतिक पुरवठा साखळ्यांशी जोडणे हे CIIचे प्रमुख उद्दिष्ट राहील. MSME सक्षमीकरण व उद्योग सरकार समन्वयावर भर देण्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. कोल्हापूरमधील सूक्ष्म व लघु मध्यम उद्योगांना डिजिटल साधने, गुणवत्ता सुधारणा आणि अनुपालन मानके मजबूत करण्यासाठी CII मार्गदर्शन करणार आहे. पायाभूत सुविधा, कौशल्य विकास आणि शाश्वत उत्पादक प्रक्रियेसाठी उद्योग सरकार समन्वयक आवश्यक असल्याचं अडवाणी यांनी नमूद केलं. प्रसारमाध्यमसाठी प्रतिनिधी सुनंदा नाईक, कोल्हापूर.
हाँ, <laughs> ये हमें ज़्यादा करना चाहिए थोड़ा. हाँ, हम ऑनेस्टली हम ज़्यादा फोकस करते हैं मैन्युफैक्चरिंग कंपनीज़ के लिए और उसके अंदर अगर ये मैन्युफैक्चरिंग कंपनी में सबसे बड़ा चैलेंज अभी है डिजिटल और AI का, और वो आर्टिफिशियल इंटेलिजेंस मैन्युफैक्चरिंग कंपनी को कैसे चेंज करेगा और हमारे एम्प्लॉयज़ को कैसे चेंज करेगा. तो ये बहुत बड़ा इशू है, क्योंकि हमारे एम्प्लॉयज़ को भी बहुत चिंता है कि उनके जॉब्स होंगे, नहीं होंगे. अभी ये AI summit अभी ख़त्म हुआ था दिल्ली में, तो आपने देखा होगा कितना बातचीत हुआ एम्प्लॉयमेंट के बारे में और एम्प्लॉयमेंट कहाँ समझना चाहिए ताकि हम ये समस्या को ओवरकम कर पाए.